पन्हाळा तालुक्यातील माले येथील ग्रामस्थ वानराच्या त्रासानं त्रस्त आहेत. घरावरील कौलाचे, सिमेंटच्या पत्र्याचे आणि घरासमोरील फळझाडांचं मोठं नुकसान होत असून वानराकडून लोकांवर हल्ले देखील होऊ लागले आहेत. त्यामुळे वानराच्या कळपाचा बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थातून होत आहे.
काही दिवसांपासून पन्हाळा तालुक्यातील मालेगावात दहा ते पंधरांच्या संख्येनं असलेल्या वानरांच्या कळपानं धुमाकूळ घातला आहे. घरावरील कौलांचे, सिमेंट पत्र्याचे आणि घरासमोरील फळझाडांचं मोठं नुकसान करत आहेत. घरांची कौले, सिमेंट पत्रे फुटल्यामुळं पावसाच्या पाण्यानं घरातील प्रापंचिक साहित्य भिजण्याचा धोका निर्माण झाला आहे. या कळपाला हुसकावून लावण्याचा प्रयत्न ग्रामस्थांनी केला असता उलट वानरांकडून ग्रामस्थांवर हल्ले होऊ लागले आहेत. घराच्या छतावर जाऊन वानरांकडून प्रापंचिक साहित्याची नासधूस केली जात आहे. नुकसानीचं त्रस्त झालेल्या ग्रामस्थात भीतीची छाया दिसत आहे. सध्या मका, उन्हाळी भुईमूग पिकांची काढणी झाली असून घरासमोर किंवा घराच्या छतावर वाळत घातलेली पिके वानरांचा कळप नासधूस करत आहेत. मरकट लीलांना आवरायचं कसं असा प्रश्न ग्रामस्थांसमोर पडला आहे. पावसाळा सुरू असल्यानं आणि वानरांच्या हौदोसानं घरावरील कौलं फुटून घरात पावसाचं पाणी शिरत आहे. त्यामुळे वानरांच्या कळपाचा बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थातून होत आहे.